सदरील आरोपी महिला ही चाळीस वर्षीय असून तरुण हा अवघा पंचवीस वर्षीय होता. महिलेच्या घराशेजारी स्वतःची पान टपरी चालवत होता. दोन महिन्यापासून त्यांचे प्रेम संबंध होते. पंधरा फेब्रुवारी रोजी तरुणाने महिलेकडे भेटण्यासाठीचा हट्ट लावून धरला. दुपारच्या वेळी घरातील सदस्य नव्हते, हीच संधी पाहता महिलेनं होकार दिला. भर दुपारी दोघांच्या सहमतीने संबंध झाला होता. पण ही त्या तरुणाच्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक म्हणावी. घटना नक्कीच विचित्र पण अंगाला काटा आणणारी आहे. नाडसोळ भाऊसाहेब नगर भागात घडलेली ही घटना. योगिताबाई वय चाळीस आणि तिचा एकोणावीस वर्षीय मुलगा, दोघं आई लेकांनी केलेला हा भयानक कृत्य. संपूर्ण बातमी अशी की शरद वेल्डे वय पंचवीस या तरुणासोबत आरोपी योगिताबाईचे विवाहबाह्य प्रेमसंबंध होते. त्यातूनच पंधरा फेब्रुवारीला शरदने योगिताबाईकडून शरीर सुखाची मागणी केली. घरात कोणी नसतानाचा फायदा घेत योगिताबाईने सहमती दर्शवली. त्यानंतर शरद हा तरुण महिलेच्या घरात शिरला. आता महत्वाची बाब म्हणजे शरीर वासनेपोटी ते दोघेही एवढं भान विसरलेत की दरवाजाची कडी लावणं सुद्धा विसरले. दोघेही मौज मजा करण्यात व्यस्त होते. पण पुढच्या क्षणी त्यांच्यावर किती वाईट वेळ येणार आहे त्यांनी आजन्मात विचार सुद्धा केला नसेल. आरोपी महिलेचा एकोणावीस वर्षीय मुलगा अचानक घरी आला आणि आरडाओरडा करायला लागला, कारण त्याने आपल्या आईला त्या तरुणासोबत नको त्या अवस्थेत पाहिले. जेव्हा तो आरडाओरडा करायला लागला तेव्हा शरदने लोक जमा होतील, गोंधळ नको व्हायला यासाठी त्या मुलाला पकडून त्याचं तोंड दाबून धरलं. आरोपी योगिताबाई हिला वाटलं तिचा प्रियकर हा माझ्या मुलाचा गळा आवळण्याचा प्रयत्न करत आहे. त्या महिलेनं कोणताही विचार न करता तेथेच एक क्रिकेट खेळण्याची बॅट ठेवलेली होती. योगिता ही पाठीमागून आली आणि पूर्ण ताकदीने ती बॅट शरदच्या डोक्यात घातली. डोक्यावर जबरी फटका बसल्यानं शरद जाग्यावर खाली पडला आणि तडफडून त्याने तेथे जीव सोडला. आता मृतदेह लपविण्यासाठी त्या आईलेकांनी खूपच चतुरपणा केला. घरातच जांबाचा झाड होता. त्या ठिकाणी तीन चार फुटाचा गड्डा करून पाच वाजण्याच्या आत घरातील लोक येण्याआधी त्यांनी मृतदेहाला त्याच ठिकाणी पुरवून ठेवलं आणि सगळं कसं शांत झालं. त्याचा मोबाईल सुद्धा तोडफोड करून गटारीत फेकून दिलं. पण आता घटनेचं महत्वाचं फॅक्ट म्हणजे या हत्येचा उलगडा करायला पोलिसांना जास्त शोधाशोध घेण्याची गरज पडली नाही. कारण जेव्हा तीन दिवसांपासून शरद बेपत्ता होता तर त्याच्या घरच्यांनी तक्रार दाखल केली होती. पण तीन दिवस उलटूनही मयत शरदचा पत्ता लागला नाही. तर पोलिसांनी प्रकरणाला गंभीरतेने घेत त्या भागातील लोकांना विचारपूस केली तर शरद ज्या ठिकाणी पान टपरी चालवत होता त्याच ठिकाणाहून एका मित्राकडून मोबाईल घेत मयत शरदने पंधरा फेब्रुवारी रोजी आरोपी योगिताला कॉल केला होता.
त्याने पोलिसांना त्याबद्दल सांगितले आणि हाच आधार घेत पोलिसांनी तो मोबाईल नंबर आहे तरी कोणाचा हे पाहण्यासाठी ट्रॅक केला, तर त्यात आढळलं की हे योगिताबाईचा नंबर आहे. आरोपी योगिताची चौकशी करण्यात आली तर ती पार उडवाउडवीची उत्तरे देत होती. याच कारणाने पोलिसांनी तिच्यावर संशय घेतला, पण पोलीस परत गेली. पण त्याच्या दुसऱ्या दिवशी एकवीस फेब्रुवारी रोजी पोलीस परत योगिताबाईकडे आले आणि त्याला दम दाखवत तिच्याकडून सर्व सत्य उलगडून घेतलं. त्यानंतर मयत शरद ह्याचा मृतदेह पुरलेल्या ठिकाणावरून काढण्यात आला. आरोपी योगिताने पोलिसांना ही सर्व हकीकत सांगितली. तिला तिच्या मुलासह अटक करण्यात आली. तर अशा प्रकारे अनैतिक संबंधातून घडलेल्या या घटनेला भयंकर वळण आले. पण ती महिला चाळीस वर्षीय असून त्या प्रियकराच्या वयाचा तिचा मुलगा होता. किती लज्जास्पद गोष्ट आहे. म्हणजे ती महिला शरीर वासनेच्या किती आहारी गेलेली होती, जिने हाताने आपल्या अनेक वर्षाच्या सुखी संसाराला लात मारली. तरुणाचा मृत्यू तर झाला, पण ती महिला अटकली आणि आपल्या नवतरुण पोटच्या मुलाला घेऊन सुद्धा अडकली. आरोपी महिलेला एक एकोणावीस वर्षीय मुलगा व एक पंधरा वर्षीय मुलगी होती. हे नक्कीच दुर्दैव आहे.